नमस्कार मंडळी, झी मराठीवरील विनोदी कार्यक्रम चला हवा येऊ द्याचं नवं पर्व पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येते. परंतु या कार्यक्रमामध्ये या कार्यक्रमाचे कर्ते धर्ते आणि सूत्रसंचालक डॉक्टर निलेश साबळे याची मात्र एक्झिट झाली आहे. आता निलेशच्या जाग्यावरती अभिनेता अभिजित खांडकेकर हा सूत्रसंचालन करणार आहे असं बोललं जात आहे. आता याच पार्श्वभूमीवर राशीचक्रकार शरद उपाध्ये यांनी एक सडेतोड पोस्ट शेअर केली आहे, जी सध्या सोशल मीडियावर चांगली चर्चेत आली आहे. तर या पोस्टमध्ये त्यांनी चला हवा येऊ द्यामध्ये काम करत असताना आलेला एक अनुभव शेअर केला आहे. तर या पोस्टमध्ये या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक निलेश साबळे यांच्याबद्दल शरद उपाध्ये काय म्हणते बघा. आदरणीय निलेशजी साबळे, आपल्याला चला हवा येऊ द्याच्या दुसऱ्या पर्वातून डच्चू देऊन त्या जागी अभिजित खांडकेकरांना आणल्याची बातमी आज पेपरमध्ये वाचली. वाईट वाटले, पण आश्चर्य नाही. मला तुम्ही एकदा बोलवले होते, त्याप्रमाणे मी 11 वाजता पोचलो, पण 3 वाजेपर्यंत त्या रूममध्ये कोणीच फिरकले नाही. पण मला पाणी हवे होते, पण एक दोघांना सांगून ते आणतो म्हणून गेले आणि आलेच नाही. मला रूममध्ये सोडू नका असे मी सांगितले होते. निलेश, तुम्ही इतर कलाकारांच्या रूममध्ये जाऊन गप्पा मारित होतात, पण माझ्या रूममध्ये डोकावले ते थेट 4 वाजता. स्माईल न देता स्टेजवरून गेलात. पुढे उपाध्ये असं म्हणतात की इतरांचे शूटिंग खूप वेळ केलेत, पण मला 6 वाजता बोलून घाईघाईत 15 मिनिटात सारे आटोपले. त्यावेळी इतर कलावंत मध्ये मध्ये बोलत होते. माझा सारा दिवस फुकट गेला. एडिटिंगमध्ये माझी उत्तरे गाडीत. बाहेर आपली भेट झाली तेव्हा वडिलांच्या नात्याने काही सल्ले दिले, पण कार्यक्रमाचे प्रमुख म्हणून आपल्या डोक्यात हवा गेली होती. दुसऱ्याच्या विषयाबद्दल आदर ठेवायचा असतो, पण तुम्ही बेपर्वा होतात. त्याच वेळी मला वाटले की अहंकार अतिवाईट, गर्विष्ठ माणसाचे अधपतन होते. एखादी पोस्ट मिळाली की ताठ होतं आणि सर्वनाश होतो. स्टेजवर तुम्ही साऱ्यांना आपलेसं केलं नाही. आपले सादरीकरण आकर्षक होत नव्हतं. या साऱ्याचा परिणाम म्हणजे तुम्हाला चॅनलने बाहेर काढले. निलेशजी, स्वभाव मनमिळाऊ असावा, साऱ्यांना सांभाळून घ्यावे, मग सारे एकजुटीने काम करून कार्यक्रमाची चर्चा होईल. अभिजित खांडकेकर ही धुरा चांगली सांभाळेल. मला त्यांचा सहवास मिळाला आहे. आपण अनुभवी आहात, त्यांना मार्गदर्शन करा. इंडस्ट्रीत आल्याविषयी असलेले गैरसमज आपल्या चांगल्या कामाने दूर करा. आपल्याला ईश्वराची साथ लाभो हीच विनंती. दरम्यान शरद उपाध्याय यांनी निलेश साबळे यांच्यावर केलेल्या या पोस्टवर नेटकऱ्यांच्या संमिश्र प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. तर या पोस्टबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.